हिंदू वैदिक धर्म, संस्कृती आणि परंपरा यांचा पायाच मुळी योगशास्त्र आहे. म्हणून वैदिक जीवनातील सर्व व्यवहार योगशास्त्रावरच आधारित असतात. मानव समाज म्हटला की त्याला आनंदोत्सव साजरे करावेसे वाटणारच. परंतु आनंदोत्सव कसेही न करता शास्त्रशुद्ध पद्धतीने केल्यास त्या समाजाची आपोआपच उन्नती होत असते. आनंद झाला की साधारण माणूसच काय, पण जनावरेसुद्धा नाचू ओरडू लागतात. परंतु कसेही ओरडणे आणि उड्या मारणे म्हणजे उन्नत अवस्था नव्हे. त्यात शास्त्रीयता ओतली म्हणजे त्या आनंदाला गायनी कला येते. तर नृत्यकलेने परमेश्वरसुद्धा प्रसन्न होतो आणि स्वतःच तांडवनृत्य करू लागतो. वैदिक परंपरेने हे रहस्य ओळखले होते. म्हणून एक शास्त्रीय जीवनाचा समाज उत्पन्न करण्याकरिता वैदिकांनी त्यांचे सामाजिक सण आणि आनंदोत्सवही एका निश्चित शास्त्रावर आधारले आहेत. ते शास्त्र म्हणजे योगशास्त्र होय. संस्कार म्हणजे वळण. जी गोष्ट आपल्याला साधायची आहे ती वारंवार नजरेसमोर असेल तर ती व्यक्तीची उन्नती अधिक लवकर होत असते. अशी संस्कारांची सहजावस्था उत्पन्न केल्याने समाज अथवा व्यक्तीचे उन्नयन वा उत्क्रांती लवकर होत असते. तुकाराम महाराज म्हणतात, पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही तुझा. वैदिक म्हणजे ज्ञानमय या अर्थाने आपल्या सणांची रचना व हे सण साजरे करण्याच्या पद्धती किती शास्त्रीय व साधकाच्या योगानुभवांना अनुरूप आहेत याचा प्रत्यय प्रस्तुत पुस्तकातून आल्याशिवाय राहत नाही. हे सण साजरे करायची केवळ औपचारिकताच आज शिल्लक राहिली आहे. यापुढील येणारी पिढी मात्र ही औपचारिकतासुद्धा पाळणार नाही. यात त्यांचा अजिबात दोष नाही. पिढ्यानपिढ्या साधना पद्धती लोप पावल्याने वा सणांतील शास्त्रीयता तसेच देवताशास्त्र याबद्दल त्यांना समजेल वा त्यांचे बुद्धीला ग्राह्य होईल अशा पद्धतीने कुणीच त्यांना समजावून दिलेले नाही. प्रस्तुत ग्रंथात परमपूजनीय योगीराज श्री मनोहर हरकरे यांनी स्वानुभवावर आधारित हे वैदिक सणांचे ज्ञानभंडार या नूतन पिढीकरता उपलब्ध करून दिले आहे. आपल्या ऋषीमुनींनी वैदिक जीवनपद्धती सजविताना किती खोलवर चिंतन केले होते याची चुणूकच या ग्रंथातून मिळते. ऋतू म्हणजे काय, वेगवेगळे सण का करावेत, समुद्रमंथन म्हणजे काय, दीपावलीतील वेगवेगळ्या दिवसांचे व तुलसी विवाहाचे काय विज्ञान आहे, त्रिपुरी पौर्णिमा का साजरी करावी, संक्रांतीची वक्रदृष्टी व वक्रचाल म्हणजे काय? मत्स्य जयंती व कूर्म जयंतीत काय रहस्य आहे? नागपंचमी व कुंडलिनी जागृतीचा काय संबंध आहे? परशुरामाने 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली म्हणजे काय केले? युगकल्पनांमधील विज्ञान, खगोलशास्त्रीय इतिहास सिद्धांत आदी बाबींवर या आधुनिक ऋषींनी आपल्या अनुभवसिद्ध अवस्थेत जाऊन लिहिले आहे. हे सर्व आजच्या पिढीस ज्ञात झाल्यास ते जातपात, धर्म, भाषा, पंथ आणि भेद विसरून खऱ्या अर्थाने वैदिक म्हणजेच ज्ञानमय होतील, यात तीळमात्र शंका नाही. सर्व जग या दृष्टीने एका ज्ञानमय परंपरेच्या सूत्रात ओवले जाईल, हे वेगळे सांगायला नको. वैदिक प्रकाशन ग्रंथ वैदिक सणांचे योग रहस्य, लेखक योगिराज मनोहर हरकरे.